Hey guys, welcome to my new vlog. तर मित्रांनो, आता सकाळचे सव्वा आठ झालेत. आता मला नऊ वाजता लॅबला पोहोचायचं. आज माझा लॅबचा दुसरा दिवस आहे, पण नऊ वाजता लॅबला पोहोचायचं आहे. आता इथून मी डायरेक्ट स्टॉपवरती, बस स्टॉपवरती बस पकडणार तिथे आणि वसंतनगरला उतरणार आणि तिथून आपल्याला परत दहा मिनटं चालत जायचं आहे. तर बघा व्लॉग पूर्ण बघा. जर काय आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता मी बसमधून उतरलो आहे. आता इथून मी आतमध्ये पाच दहा मिनटं चालत जाऊन डायरेक्ट लॅबला आणणार आहे. तर डायरेक्ट आपण आता लॅबला भेटूया. काल आपण पूर्ण मायक्रोस्कोप वगैरे शिकलो होतो थोडंफार, म्हणजे पसल वगैरे, युरिनच्या युरिनमध्ये जे पसल आणि एपिथेलियल सेल प्रेझेंट असतात, परत बॅक्टेरिया वगैरे प्रेझेंट असतात, ते काल पाहिलं होतं. आज बघा काय नवीन शिकायला मिळतं का. तर डायरेक्ट आपण आता लॅबला भेटूया. तर मित्रांनो, आता मी पाच दहा मिनटं चालत येऊन लॅबच्या बाहेर उभा आहे मी. तर जाऊया आपण लॅबमध्ये आणि आज काहीतरी नवीन शिकूया. डायरेक्ट भेटूया लॅबमध्ये. तर मित्रांनो, आता मॅडम गेल्यात, घरी गेल्यात, त्यांचं काही काम असेल तर. आता मी इथे लॅबमध्ये एकटाच आहे आणि आता लॅबमध्ये मी पेशंटची एंट्री करतो आहे, म्हणजे पेशंटचं नाव लिहितो आहे, त्यांचं रेफर डॉक्टर लिहितो आहे, म्हणजे पी सीमध्ये एंट्री करतो आहे. बघू शकता तुम्ही रेफर डॉक्टरचं नाव, त्यांची कोणती टेस्ट आहे अजून आणि त्यांचं अमाऊंट किती पेड झालं आहे ते. असं काम करतो आहे मी. म्हणजे हे पण एक आपल्याला एक स्किल आपले डेव्हलप होणार याच्यातून, म्हणजे थोडे आपल्याला टायपिंग जमणार याच्यातून. कोणतंही काम, मी सांगतो की कोणतंही काम छोटं किंवा मोठं असू दे, पण त्या कामाला आपण कसं करतो याच्यावर ते डिपेंड असतं काम. म्हणजे कोणतंही काम छोटं असो किंवा मोठं असू दे, ते आपण मनापासून केलं पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे, <laughs> बाकी काही नाही. आणि अजून काय बोलायचं आहे? हां, तर आपण जेव्हा छोट्या लॅबमध्ये कामाला लागतो ते आपल्याला पूर्ण अशी वेगवेगळ्या प्रकारची कामं करायला मिळतात आणि त्याच्यातून आपण खूप चांगलं असं डेव्हलप होतो, आपल्याला चांगला एक्सपिरियन्स पण मिळतो. म्हणजे आता आपण लॅबमध्ये लागलो, ब्लड कलेक्शन म्हणा, रिपोर्ट्स म्हणा, प्रोसेसिंग म्हणा, व्हिजिट म्हणा, अजून पेशंटची एंट्री वगैरे म्हणा, अशी वेगवेगळं मल्टीटास्किंग करायला लागतं. त्यामुळे आपल्याला चांगला एक्सपिरियन्स मिळतो, आपण चांगलं त्याच्यातून शिकतो, डेव्हलप होतो. म्हणून या छोट्या लॅबचा एक फायदा असतो. आणि जर का आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये वगैरे लागलो तर ते कसे करतात, आपल्याला स्टार्टिंगला फक्त ऑब्झर्वेशन करायला सांगतात. म्हणजे स्टार्टिंगला तुम्ही फक्त ब्लड कलेक्शनचं ऑब्झर्वेशन करा एक दोन महिना, नंतर तुम्ही प्रोसेसिंग करा हळूहळू, एक कोणतं डिपार्टमेंट निवडा, बायोकेम म्हणा, हेमॅटॉलॉजी म्हणा, सिरोलॉजी म्हणा, असं एक एक डिपार्टमेंट निवडायला लागतं. आणि जर का छोट्या लॅबमध्ये आपल्याला असं करता येत नाही, आपल्याला सगळी कामं एका दिवसात, म्हणजे थोडी थोडी का म्हणेना, थोडी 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 का होईना, पण आपल्याला ती करायला मिळतात. हा एक लॅबचा फायदा आहे. आता आपण दुपारी एक दोन पेशंट येणार आहे, जसं मॅडम बोलल्यात, त्याचं कलेक्शन आपल्यालाच करायचं आहे. ओके.
तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी कसं काम करतोय ते. हा इथे कीबोर्ड आहे, इथे माऊस आणि हा इथे लॅपटॉप आहे. त्याच्यावरती मी आता टायपिंग करतोय. तर तुम्हाला थोडक्यात दाखवतो कसं काम करतोय ते. बघा बघा बघा. तर आता रामसिंग मिश्रा, रामसिंग बिश बिश्ट, त्यानंतर मग Rekha Nair, R A K H Rekha N I thirty six female, Rekha Nair. त्यानंतर Paras Jodha, P A Paras Jodha, sixty three female, sixty three female. तर मित्रांनो, आता मी एक टेस्ट करतोय, म्हणजे शुगरमध्ये काल पण मी केली होती, आता मी स्वतःहून करतोय. आपल्याला आता बघायचं की युरिनमध्ये शुगर प्रेझेंट आहे का, ग्लुकोज प्रेझेंट आहे का, हे आपल्याला पाहायचं आहे. यासाठी मी टेस्ट करतोय. तर बघूया आता कसं काय होतं, प्रेझेंट होतं की नाही होतं. मी पेशंटचं नाव वगैरे तुम्हाला दाखवणार नाही, पण टेस्ट कशी करतो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पहिल्यांदा आपल्याला पेशंटचं युरिन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला एक स्ट्रीप टाकायची आहे. हे बघा, हे स्ट्रीप टाकायची आहे. याच्यामध्ये आपल्याला ग्लुकोज म्हणजे शुगर प्रेझेंट आहे का आणि कीटोन प्रेझेंट आहे का हे आपल्याला पाहायला मिळेल. तर बघूया आता आपण टाकले शुगर म युरिनमध्ये. आता एक दोन मिनटाचं थांबूया, बघूया काय रिझल्ट येतो तो. आता आपण चेक करूया याच्यातून. कीटोन तर याच्यामध्ये निगेटिव्ह आहे, ग्लुकोज थोडा ग्लुकोज ह्याच्यामध्ये प्रेझेंट आहे. बघा, थोडंसं कलर थोडा वेगळा झाला याचा, चेंज झाला. पण आता आपण बुकमध्ये लिहूया ग्लुकोज कीटोन ॲबसेंट आहे, ग्लुकोज. तर मित्रांनो, आता एक पेशंट आलं होतं, त्याचं आता मी पी पी घेतलं आहे. म्हणजे असं थोडं कधी कधी काम असलं ना, म्हणजे आता आम्ही थोडा याच्यावर थोडं नोट्स काढत होतो, लगेच पेशंट आलं, मग थोडंसं काम पण भेटतं, स्टडी पण होतं आहे, सगळं व्यवस्थित चाललं आहे, भारी वाटतंय. म्हणजे दिवसातून जर काही एक दोन तरी कलेक्शन भेटलं ना, तर मनाला अशी एक शांतता मिळते. म्हणजे बाबा मी आज कलेक्शन केलं, असं एक खुशी येते यार. असं वाटतं की सगळ्यांचं कलेक्शन करावं.
म्हणजे थोडंसं मस्त वाटतंय, थोडासा माइंड फ्रेश झाला. असं एक दोन कलेक्शन आलं ना तर बरं वाटतं. आज मी एकच कलेक्शन केलं, काल मी दोन केले होते. अजून वाटतं एक तीन वाजता येणार आहे पेशंट, त्याचं पण एक कलेक्शन करायचं आहे. तर मित्रांनो, आता मी एक कलेक्शन केलं, ब्लड कलेक्शन केलं. आत्ता पाच वाजलेत, आता सहा वाजता मी इथून घरी जाणार आहे आणि जे आपलं टार्गेट आहे ते पूर्ण करायचं आहे. टार्गेट डेलीचं असतं ते आपलं टार्गेट. आता मॅडमने मला खूप काही शिकवलं आज, म्हणजे रिपोर्ट्स वगैरे कसे काढायचे ते शिकवलं. सी बी सी मशीन इथे वेगळी आहे थोडी, म्हणजे के केमध्ये के केमध्ये अर्बा कंपनीची होती. इथे C B C machine A B S Micros E S sixty या कंपनीची ते मशीन आहे. ते मॅडमने थोडं शिकवलं. मॅडमकडून खूप काही शिकायला मिळते मला, म्हणजे ते पूर्ण मस्त पण मला शिकवतात. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे स- पाच वाजलेत. आज मी सकाळी लवकर आलो होतो नऊ वाजता, म्हणून आता मी आता घरी जात आहे. आता मी बाहेर जाऊन म्हणजे पाच दहा मिनटं चालत जाणार तिथे स्टॉपवरती, तिथे रिक्षा प बस पकडणार आणि डायरेक्ट घरी पोचणार. तर आजच्या ब्लॉगची मी इथेच एंड करतो. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग मिळतील, माझी डेलीची लाईफ तुम्हाला पाहायला मिळेल या ब्लॉगमधून. तर सपोर्ट करा. आता भेट आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता टाटा, बाय बाय.